येवला तालुक्यात मुसळधार पावसाचा कहर, अंदरसूल लोकवस्तीत शिरले पाणी. येवला तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अंदरसूल गावातील नदीकाठच्या वस्त्यांमध्ये भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. मुसळधार पावसामुळे नदीला आलेल्या पुराच्या पाण्याने गावातील अनेकांच्या घरांमध्ये शिरकाव केला. रात्रीच्या सुमारास अचानक पाणी घरात शिरल्याने नागरिकांना जीव वाचवण्यासाठी घराबाहेर पडावे लागले. या परिस्थितीची माहिती मिळताच राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. मंत्री भुजबळ देखील येवल्याच्या दिशेने रवाना झाले आहे. तर तालुक्यातील बल्हेगाव येथे पोल्ट्री व्यावसायिक यांच्या पोल्ट्रीची भिंत कोसळल्याने सुमारे सातशे ते आठशे कोंबड्यांना मृत्युमुखी पडल्या आहेत. सर्व येवला तालुक्यातील शेतशिवारांमध्ये पाणीच पाणी झाल्याचं दृश्य दिसून येत आहे.
त्या चोवीस तासापासून इकडे अंदरसूल भाग आणि येवला तालुक्यामध्ये प्रचंड पाऊस चालू आहे. आदरणीय साहेबांनी सूचना केल्याप्रमाणे मी आता अंदरसूल भागामध्ये फिरतोय. माझ्याबरोबर सर्व आमची नेते मंडळी पण आहे आणि बरंच नुकसान झालेलं आहे. प्रत्येक बऱ्याच घरांमध्ये पाणी गेलेलं आहे. तर आता आम्ही साहेब पण आता नाशिकवरून इकडे येण्यासाठी निघालेले आहे. संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करून त्यांचे सर्वांचे पंचनामे करून काय जास्तीत जास्त कशी मदत करता येईल तो आम्ही प्रयत्न करणार आहे आणि त्यांच्या अडचणी परत येणार नाही याची काळजी घेऊया.
मी नानासाहेब भीमराज पिंगळे, राहणार बल्हेगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. चार ते पाच दिवसापासून सतत पाऊस चालू आहे. त्या पावसामुळे माझ्या पोल्ट्री फार्मचे खूप मोठे पाच ते सहा लाखाचे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये साडेसातशे ते आठशे कोंबड्यांची मरतूक झाली. तसेच भिंत, पत्रे व पाईपलाईन, विजेचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि आता समोर दिवाळी आली आहे, दसरा आलेला आहे. ह्याच्यातून मार्ग कसा काढावा हे मला सुचत नाही आहे. तरी सरकारने यावर मला मदत करावी असे मी आपल्याला हात जोडून विनंती करतो.